पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सतरा जानेवारी, या दिवशी वार आलेला आहे शुक्रवार आणि या दिवशी आहे वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. आपल्यावरती गणपती बाप्पांची कृपा प्राप्त व्हावी, वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता नसावी, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये, त्यासाठी ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती केली जाते. प्रत्येक महिला आपल्या घरामध्ये ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षात चतुर्थी तिथी ही गणेशाला समर्पित असते. पौष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी तील संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने गणेशाची पूजा आणि व्रत केले जाते. या संकटीला तिळांचा वापर केला जातो, म्हणून हिला तिळातील चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्र आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. आता या संकष्टी चतुर्थीची सुरुवात आहे तर ती कधी होणार आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी चतुर्थी तिथीची सुरुवात होणार आहे आणि अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी चतुर्थी तिथीची समाप्ती होणार आहे. संकष्टी चतुर्थी तिथीचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असेल. तर सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असेल. चंद्राला या दिवशी आपल्याला अर्घ द्यायचा असतो. चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थी तिथीच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती सकाळी ही एक वस्तू ठेवायची आहे. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता जाणार नाही, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि वर्षभर आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकट मोचन आहेत. गणपती बाप्पांची सेवा, पूजा, प्रार्थना, अर्चना केल्यामुळे जीवनामधील सर्व अडचणी, संकटे दूर होत असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आणि तसेच चंद्राची पूजा केल्याशिवाय ही संकष्टी चतुर्थी पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे चंद्रोदयाच्या वेळेस चंद्राची पूजा आवर्जून करावी. या दिवशी भक्तांनी व्रताचा संकल्प करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. एका पाटावरती लाल कपडा टाकून त्यावरती गणेशाची मूर्ती स्थापित करावी. शक्य झाले तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक देखील तुम्ही करू शकता. यानंतर त्यांना फुले, सुगंध आणि दिवा अर्पण करावा, आरती करावी, मंत्र आणि गणेश चालिसाचे पठण करावे. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख त्रास दूर होत असतात. त्याचबरोबर गणपतीला मोदक किंवा तिळाचे लाडू अर्पण करावे. संध्याकाळी चंद्राला अर्घ अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. या सर्वांसोबतच या दिवशी काही शुभ योग तयार झालेले आहे. यामध्ये सर्वात पहिला योग आहे तो म्हणजे सौभाग्य योग आणि त्याचबरोबर शिववास योग तयार झालेला आहे. या दिवशी साक्षात महादेव हे कैलास पर्वतावरती विराजमान असणार आहेत. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांसोबतच महादेवांची पूजा, प्रार्थना, अर्चना जर केली तर आपल्या जीवनातील सर्व संकटे हे आपोआपच दूर होण्यासाठी मदत होईल. तर आता आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी असतात, आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, प्रत्येक कामात अपयश मिळत राहतं. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी. पैशांच्या जर अडचणी, आर्थिक अडचणी येत असेल, मुलांच्या संबंधित जर आपल्याला काही आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद येत होत असतील तर आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात की माझ्या घरामध्ये कधीच भांडण, कटकट होऊ नये, घरामध्ये आर्थिक जर टंचन असेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. त्यांची सेवा केल्यामुळे जीवनामध्ये कधीच आर्थिक समस्या येत नाही. त्याचबरोबर घरावरती कधीच कोणत्याच प्रकारचं संकट हे येत नसतं. त्यामुळे हे जे उपाय आहे तर ते तुम्ही आवर्जून करावेत. आता उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात प्रथम तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर आपले जे काही रोजची देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर हे पाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर आपला उंबरठा, उंबरठ्याची जी चौकट असते ती व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेरची जागा तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे.
कारण रात्रभर जी नकारात्मकता बाहेर साठलेली असते तर ती स्वच्छ प्रथम करणं तितकंच महत्त्वाचं असतं. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन कसं द्यायचं तर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि त्याचबरोबर थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे लेपन आहे म्हणजेच याने आपला उंबरठा आपल्याला सारूनच घ्यायचा आहे असं म्हटलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपला उंबरठा आपल्याला लेपून घ्यायचा आहे हळदीने. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर सर्वात प्रथम थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद सुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्या उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो तर तिथे तुम्हाला सर्वात प्रथम एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे खाली आठ जे कुंकू आपण तयार केलेलं आहे तर त्या कुंकवाच्या सहाय्याने आठ टिंब तुम्हाला द्यायचे आहेत. हे आठ टिंब कोणाचे प्रतीक असणार आहे तर ते अष्टलक्ष्मीचे प्रतीक असणार आहे. अष्टलक्ष्मी कोणकोणत्या आहेत तर आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी. तर ह्या अशा पद्धतीने आठ ज्या अष्टलक्ष्मी आहेत तर त्यांचं स्मरण करत करत तुम्हाला प्रत्येक टिंब द्यायचं आहे. तुम्हाला नावं माहीत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ती नावं लगेच मिळून जातील. त्यानंतर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे ह्या दिव्याने तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचा आहे. पहिल्या जो टिंब आपण दिलेला आहे तिथे तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे, एखादं फूल किंवा फुलाची पाकळी अर्पण करायची आणि त्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करून त्या देवीचं स्मरण करून त्या दिव्याने ओवाळायचं. असं अष्टलक्ष्मीला तुम्हाला ओवाळायचंय, आठी लक्ष्मीला. त्यानंतर तिथे उंबरठ्यावरतीच हा जो दिवा आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्यातलं जर साहित्य जळालं नाही म्हणजेच हळद आणि वात जर जळाली नाही थंड झाल्यानंतर तर ती वात तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता आणि दिवा परत घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आयुष्याचं कल्याण हो, आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी, त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व दोष दूर होतील आणि कुटुंबाची, आपल्या मुलांची भरभरून प्रगती होईल. आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.